रिलायन्स कंपनीने परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सन 2021 पीक विम्याचे 210 कोटी थकवले असून याबाबत केंद्रीय कृषी मंत्री चौहान यांना निवेदन देण्यात आलंय. परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळांपैकी 35 मंडळांवर रिलायन्स इन्शुरन्स कंपनीने आक्षेप घेत प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे सन 2021मध्ये खरीप हंगामाचे 210 कोटी रुपये थकवले. या प्रकरणी केंद्रीय कृषी सचिवांकडे संबंधित प्रकरण असल्यामुळे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांना नांदेडकडून परळी वैजनाथ येथील कृषी महोत्सव कार्यक्रमाला जाताना परभणी जिल्ह्यातील पेठशिवणी येथे पालम तालुका भाजपच्या वतीनं त्यांचा सत्कार करून लेखी निवेदन देत संबंधित प्रकरणाकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे. तर यावेळी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिलेलं निवेदन सविस्तर वाचलं आणि तात्काळ संबंधित कृषी सचिव रितेश चव्हाण यांना मोबाईलवरून संपर्क करत रिलायन्स कंपनीकडे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे थकीत असलेले पीक विम्याचे 210 कोटी रुपये प्रकरण तात्काळ निकाली काढावं याकरिता संबंधित रिलायन्स कंपनीला बोलावून घेण्याचे आदेश दिले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या. तर यावेळी मंत्री चव्हाण यांच्या कामाची तत्परता पाहून भाजप कार्यकर्ते आणि शेतकरी भारावले होते. यावेळी अनेकांची उपस्थिती होती. प्रतिनिधी Ankush Waghmare, news today 24, Parbhani.